साताऱ्याच्या पश्चिम भागात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णा नदीची पाणी पातळी वाढली असून मर्ढे गावाचा कृष्णा नदीवरील पूल पाण्याखाली गेला आहे. धोम धरणातून मध्यरात्री 7000 क्युसेक इतका पाण्याचा विसर्ग कृष्णा नदीपात्रात सुरू केल्यामुळे मर्ढे येथील मुख्य दळणवळणाचा पूल पाण्याखाली गेला आहे. सातारा जिल्हा प्रशासनाने या पुलावरून कोणीही प्रवास करू नये, पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन देखील केले आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.